केसांची काळजी का घ्यायची? कारण तो आपला एक अवयव आहे, तो आपल्या शरीराशी जोडलेला आहे. जर तुम्ही काळजी घेतली नाही तर त्याच्यामध्ये त्याचे कॉम्प्लिकेशन्स काही होऊ शकतात. म्हणजे थोडक्यात असं की केसांची काळजी म्हणजे मुळात काय, तर केस स्वच्छ ठेवणं ही केसांची बेसिक काळजी आहे. केसांबरोबर तुमच्या केसांची मुळं किंवा ज्याला आपण स्काल्प म्हणतो तेही स्वच्छ ठेवणं ही बेसिक काळजी आहे. ह्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे मी रोज केसांना तेल लावलंच पाहिजे का, का सिरम लावलं पाहिजे का, हा वेगळा मुद्दा झाला. जेव्हा आपण केसांच्या काळजीबद्दल बोलतोय तेव्हा आपण फक्त केसांच्या स्वच्छतेबद्दल बोलतोय. मग त्या केसमध्ये जसे आपण बाकीचे अवयव स्वच्छ ठेवतो तसं केसांना स्वच्छ ठेवणं गरजेचं, ही बेसिक केसांची काळजी जी घेणं गरजेचं आहे. दुसरा भाग येतो त्याच्यामध्ये केसांच्या काळजीमध्ये की तुमचे केस गळत असतील तर ते अगदीच निग्लेक्ट करू नका की ठीक आहे केस गळतात, केसांचं तसंही काही काम नाही, कारण हे तुमच्या बॉडीमध्ये असलेल्या काही कमतरता वगैरे ह्याचं उदाहरण म्हणजे त्याच्यामुळे होणारी गोष्ट असू शकते, किंवा केसांमध्ये कोंडा होणं हे पण कुठल्या वेगळ्या आजाराशी निगडीत असू शकतं. सो त्या गोष्टींना वेळीच नोटीस करणं आणि त्यासाठी डॉक्टरकडे जाणं, म्हणजे ह्या दोनच गोष्टी आहेत की काही वेगळं होतंय तर डॉक्टरला भेटा आणि नॉर्मली हायजीन पाळा, म्हणजे स्वच्छता पाळा. ह्या पलीकडे केसांची काळजी घेण्यात अजून दुसरं काही मी समाविष्ट करत नाही. काळजी कशी घ्यायची म्हणजे जसं मी सांगितलं स्वच्छता. सो खूप कॉमनली काय होतं आपल्या आत्ताच्या जे धकाधकीच्या ह्याच्यामध्ये खूपदा असं होतं की केस हे आठवड्यातून एकदाच धुतले जातात. स्पेसिफिकली हे बायकांबरोबर होतं किंवा मुलांबरोबर, शाळेत जाणाऱ्या लहान मुली ज्या असतात ह्यांच्याबरोबर होतं आणि मग कोंडा होणं हे सगळे प्रकार व्हायला लागतात. त्यातून दुसरी एक गोष्ट अशी होते की कुठला शॅम्पू वापरायचा हा खूप जणांना प्रश्न पडतो. तर त्याचं थोडक्यात उत्तर असं आहे की तुम्हाला जो काही शॅम्पू मिळत आहे तुमच्याकडे तो लावल्यानंतर तुमच्या केसांमध्ये तुमच्या स्काल्पला खाज येत नसेल, तुमचे केस एक्सेसिव्हली गुंतत किंवा ड्राय होत नसतील तर तो शॅम्पू तुम्हाला सूट होतो आणि तुम्ही तो वापरू शकता. परफेक्ट शॅम्पू असा कुठलाही नाहीये, त्यामुळे मी हा शॅम्पू वापरला तर माझे केस छान होणार आहेत आणि हा वापरला तर खराब होणार आहे, तर असं नाही. रादर ते तुमचं शरीर तुम्हाला ते इंडिकेशन देत असतं की जर हा शॅम्पू मला सूट होत नसेल तर मला त्यामुळे खाज येणार, माझा कोंडा वाढणार. त्यामुळे केसांची काळजी घेताना तुम्ही किती वेळा केस धुताय, कशा प्रकारे कुठल्या प्रॉडक्टनी धुताय हे सगळं महत्वाचं, जे सोपं आहे, म्हणजे त्यात फार काही रॉकेट सायन्स नाही, जे सोपं आहे, जे आपण वर्षानुवर्ष करत आलोय, जस्ट ट्रस्ट the process. आणि दुसरी एक गोष्ट अशी की ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण आता फार पोल्युटेड एन्व्हायरमेंटमध्ये राहतो, आपल्या आजूबाजूला इतकं पोल्युशन आहे की तुम्ही जिथे कुठे राहत असाल त्या वातावरणाप्रमाणे तुम्हाला घाम येणं आणि ही सगळी प्रोसेस होणार. जो घाम केसांमध्ये अडकला जातो त्याच्याबरोबर पोल्युशन आणि हे सगळं बसतं, त्यामुळे त्याला रेग्युलरली साफ करणं, रेग्युलरली क्लीन करणं गरजेचं आहे. त्यामुळे आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा आणि आयडियली 3 वेळा केस धुणं हे अपेक्षित आहे. केस हे नुसत्या पाण्याने धुवू नये, कारण तुम्ही नुसतंच जेव्हा पाणी टाकता त्यावेळेला त्याच्यावर जे बसलेली सगळी धूळ वगैरे त्याला तुम्ही मुळापाशी घेऊन जाता आणि तुमचा कोंडा तर वाढू शकतो. त्यामुळे नुसत्या पाण्याने केस न धुता एखादा माइल्ड कुठलाही शॅम्पू यांनी केस धुतले तर कायम बेटर असतं.
ह्याच्यामध्ये असं आहे की लोकांना जेव्हा केराटिन म्हटलं जातं, तो केराटिन हा केसांचा नॅचरली एक भाग आहे सुद्धा, जो केसांच्या बाहेरच्या आवरणावर असतो. आणि केराटिन म्हणजे आजकाल लोक खूपदा पार्लरमध्ये केली जाणारी एक प्रोसिजर, ह्याला पण नुसतं केराटिन असं म्हटलं जातं. सो दोन्ही गोष्टी सांगेन की केराटिन चांगलं असतं का, तर ते नॅचरली आपल्या केसांचा भाग आहे. हा तुम्ही हे एक्सपेक्ट नाही करू शकत की जो केस मुळाशी सुरू होतो त्याचं टेक्स्चर खाली येईपर्यंत तसंच राहील, कारण हे असं आहे की हा केस जेव्हा मुळापासून बाहेर पडतो, तो मुळापासून बाहेर पडल्यानंतर त्याला कुठलंही ब्लड सर्क्युलेशन नाहीये. तो एक डेड स्ट्रक्चर आहे, जे स्ट्रक्चर तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा धुताय, ते बाहेरच्या पोल्युशनला एक्सपोज होतंय, सनलाईटला एक्सपोज होतंय, इतका सगळा वारा, धूळ, पाऊस सगळं ते सहन करतंय. त्यानंतर जसा जसा तो पार्ट वाढत जातो तसं तसं त्याच्यामध्ये डॅमेज होणार, ज्याच्यात आपण म्हणतो केराटिन डॅमेज झालं. आणि मग ह्या ट्रीटमेंट दिल्या जातात की त्याच्यावर एक केराटिनचा लेअर लावला जातो आणि तो तिथे फिक्स झाल्यामुळे ते केस जे आहे ते स्मूथ होतात. टेक्निकली स्पीकिंग त्याच्यामध्ये चुकीचं वाईट असं काही नाही, पण ती जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये खूप डिटेल्स आहेत फ्रँकली. सो हे जेव्हा केलं जातं तेव्हा तुमच्या स्काल्पला धक्का लागला तर केस गळू शकतात. अल्टिमेटली हे एक केमिकल आहे जे केसांना कोट करणार आहे. जसं नॉर्मल केसाचं टेक्स्चर खराब होतं तसंच हे केमिकल लावल्यानंतर सुद्धा ते निघून गेल्यावर केसाचं टेक्स्चर खराब होणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते वारंवार करावं लागणार आहे. आणि हे करताना मुळात ते केमिकल केसांना चिकटून राहावं म्हणून जी केमिकल्स लावली जातात ती तुमच्या केसांना जास्त डॅमेज करतात. सो हा सगळा भाग लक्षात घेऊन म्हणजे तुम्ही त्याप्रमाणे त्याचं हे केलं की ते चांगलं किंवा वाईट पेक्षा त्याची तुम्हाला गरज आहे का ह्याचा पहिल्यांदा विचार करा आणि त्यानंतर तो डिसिजन घ्या की ते घ्यायचं, करायचं की नाही करायचं. जसं मी सांगितलं तसं की केस स्वच्छ ठेवणं हा त्याचा एक मुळात आहे. तो कोणाकोणाच्या प्रत्येकाचं स्काल्प हे वेगळं आहे, प्रत्येकाचं स्काल्प वेगवेगळ्या प्रकारे आम्ही ज्याला म्हणतो सीबम किंवा तैल ग्रंथी ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या प्रमाणात तेल तयार करतात. तसंच प्रत्येकाचं दिनचर्या वेगळी असते. कोणी स्पोर्ट्समन असेल किंवा जिमला जाणार असेल ज्यांना खूप घाम येतो आणि तो घाम तिथे साचतो, म्हणजे जे तेल तयार झाले ते तेल, तो घाम आणि जे पोल्युशन आहे या सगळ्याचं मिक्सचर जर तिथे असेल तर त्यांना कदाचित रोज केस धुवावे लागू शकतात. पण तेच असं कोणीतरी असेल जे कायम एसीमध्येच, एसी एन्व्हायरमेंटमध्ये आहे, त्यांचं बाहेर जाणं येणं नाही, काही फिजिकल एक्झर्शन नाही किंवा केसांना कुठलेही प्रॉडक्ट्स पण लावत नाही, म्हणजे आजकाल जेल वगैरे पण लावले जातात जे पण फ्रिक्वेंटली धुतले जाणं गरजेचं आहे. सो असं काहीच कोणाच्या केसाला नाही तर मग त्यांना रोज धुतलेच पाहिजेत अशातला भाग नाही. पण जर कोणी रोज केस धुवत असेल तर त्याच्यामुळे केस गळतायत किंवा डॅमेज होतात असं नाही. फक्त जे लोक रोज केस धुतात त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, त्यांचा शॅम्पू त्यांनी व्यवस्थित चूज करावा. जर तुम्ही कुठला तरी एखादा स्ट्रॉंग शॅम्पू वापरत असाल किंवा काही लोक अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरतात रोजच्या रोज, हे अँटी डॅन्ड्रफ शॅम्पूज नॉर्मली जे मेडिकेटेड अँटी डॅन्ड्रफ शॅम्पूज असतात हे रोज वापरण्यासाठी नसतात आणि ते फक्त आणि फक्त स्काल्पला लावण्यापुरता असतात. ते तुमचे केस स्वच्छ पण करू शकत नाही कधी कधी पूर्णपणे. त्यामुळे तुम्ही कुठला शॅम्पू वापरताय हे तुम्ही जेव्हा रोज केस धुता त्यावेळेला खूप महत्वाचं होतं.
खूप ड्राय करणारा शॅम्पू असेल तर अल्टिमेटली तुमचा हा जे स्ट्रक्चर मी सांगते, जे डेड स्ट्रक्चर आहे ते लवकर डॅमेज होणार. सो तुमचं टेक्स्चर लवकर खराब. डॅन्ड्रफ हा मुळात खूप सगळ्या आजारांना एकत्रित मिळून आम्ही डॅन्ड्रफ म्हणतो, किंवा पेशंट सांगतात डॅन्ड्रफ आहे, त्याच्यानंतर आम्ही जेव्हा ते बघतो त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे आजार असू शकतात. अगदी स्टार्टिंग फ्रॉम की म्हणजे हे खूप कॉमन आहे टीनेज मुली वगैरे ज्यांचे केस मोठे असतात आणि त्यांना फक्त रविवार टू रविवार केस धुता येतात शाळेमुळे आणि सगळ्या स्केड्यूलमुळे, त्याला फक्त तुम्ही केस आठवड्यातून 3 वेळा धुतल्याने हा जो तथाकथित डॅन्ड्रफ आहे तो निघून जातो. सो गरज फक्त एवढीच असते की तुम्ही क्लिन्झिंग करा. इथपासून सुरू होऊन ते अगदी सोरियासिस पर्यंत कुठलाही त्याच्यात आजार असू शकतो. सो डॅन्ड्रफ कशामुळे होतो किंवा त्याची ट्रीटमेंट काय ह्याचं एक जनरलाइज आन्सर असू शकत नाही. जर तुम्हाला डॅन्ड्रफ आहे आणि त्या डॅन्ड्रफ बरोबर जर तुम्हाला खाज येते किंवा तो डॅन्ड्रफ जास्त पडतोय खाली, असं काही होत असेल, सो इन that केस तुम्ही डॉक्टरला भेटून निदान त्याचं काय निदान आहे, काय डायग्नोसिस आहे हे बघून मग त्याप्रमाणे औषध लावणं व्यवस्थित गरजेचं आहे. खूपदा लोक अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू स्वतःहून लावत राहतात आणि त्यामुळे डॅन्ड्रफ जात नाहीच, पण केस अजून डॅमेज होतात. सो हे स्वतःहून करण्यापेक्षा तुमचं डॅन्ड्रफचं कारण जे आहे हे आधी बघून घ्या, त्याचं डायग्नोसिस करून घ्या आणि त्यानंतर त्याची ट्रीटमेंट. केस हे आपल्या शरीराचा एक भाग आहे, तर जसे बाकीचे अवयव हेल्दी राहण्यासाठी आपण हेल्दी जेवण आणि हेल्दी lifestyle हे बेसिक मानतो, तसंच केसांसाठी पण आहे. मग केसांसाठी खूप जण असं विचारतात, केसांसाठी काही वेगळं खाऊ का, मी अक्रोड खाल्ले तर माझे केस चांगले होतील का, मी बदाम खाल्ले तर? बदाम आणि अक्रोड खाल्ल्याने केस चांगले होतील, पण तुम्ही किती खाऊ शकता? तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट्स येण्यापर्यंत केस नाही चांगले करायचे, कारण तुम्ही जास्त अक्रोड आणि बदाम खाल्ले तर त्याचे जे फॅट्स आणि ते कंटेंट आहे त्याच्यामुळे तुम्हाला दुसरं काहीतरी होऊ शकतं. सो तुम्ही एक जेवण जेवून तुमचे केस चांगले होणार नाहीत. रादर आपला जो ट्रेडिशनल चौरस आहार ज्याला आपण म्हणतो की ट्रेडिशनल भाजी चपाती, पोळी भाजी, कोशिंबीर, भात वरण, ह्याचा जो आपला ट्रेडिशनल हे आहे ज्याच्यात सगळं काही आहे, प्रोटीन पासून, कार्बोहायड्रेट्स पासून, फॅट्स पासून, हे सगळ्याची केसांना गरज असते. मुळात ह्या सगळ्याची शरीराला गरज असते आणि त्याप्रमाणे ती केसांना गरज असते. म्हणून तुम्ही तुमचं lifestyle व्यवस्थित असणार. आता कोणीतरी रात्री 3 वाजता झोपतंय आणि सकाळी 12ला उठतंय आणि त्याच्यामुळे शेड्यूल जर सगळं डिस्टर्ब असेल तर तुमचे केस चांगले असू शकत नाहीत. तुम्ही don't expect that will happen. काही प्रोफेशनची गरज असते आणि ते करतात, पण त्यावेळेला ते वेगळ्या प्रकारे त्या केसांची काळजी पण घेत असतात. त्यांचं न्यूट्रिशन आणि हे सगळं त्यांनी फार व्यवस्थित बॅलन्स केलेलं असतं. सो केसांची काळजी घेण्यासाठी काय व्यवस्थित हे करायचं, तर तुम्ही तुमची दिनचर्या नीट ठेवणं आणि तुमचा आहार नीट ठेवणं हाच त्याचा मूळ आहे.
जसं मी सांगितलं तसं चौरस आहार हाच सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे. ह्याच्यात मला एक गोष्ट सांगावीशी वाटेल मुळात की केस जे आहेत ना, हा ज्याला आम्ही म्हणू खूप डायनामिक स्ट्रक्चर आहे. म्हणजे आपल्या शरीरातले फार कमी अवयव असे ज्यांच्यामध्ये रोज नवीन पेशी तयार होतात, त्याच्यातले केस आहेत. आपले बाकीचे असे म्हणजे लिव्हरच्या सेल्स थोड्याफार तयार होतात, नखं वाढतात, बाकी आपल्या शरीरामध्ये वाढ होणारे असे अवयव कमी आहेत, त्याच्यात केस एक आहेत. जर एखाद्या अवयवाची वाढ होणं अपेक्षित आहे म्हणजे त्याला न्यूट्रिशनची गरज आहे. सो केस हे खूप हायली डिमांडिंग स्ट्रक्चर आहे न्यूट्रिशन वाईज, त्याला खूप न्यूट्रिशन लागतं मेंटेन व्हायला. सो हे जे स्ट्रक्चर आहे, जर तुमच्या आहारात एखाद्या तरी गोष्टीची कमतरता असेल, म्हणजे आयर्न जर कमी आहे तुमच्या शरीरात, तर तुमची बॉडी ते आयर्न हिमोग्लोबिन तयार करायला वापरेल, बाकीच्या कार्डियक आणि लिव्हर आणि ह्या सिस्टीमसाठी वापरेल, केसांसाठी वापरणार नाही. त्यामुळे त्या काळामध्ये केसांना आयर्न न मिळाल्यामुळे केस हे गळण्याची शक्यता खूप असते. असं सगळ्याच न्यूट्रिशन बाबतीत आहे. सो केसांना सगळे न्यूट्रिशन लागतात आणि त्यांना जास्त प्रमाणात लागतात. त्याच्यामुळे जर तुमचा आहार व्यवस्थित नसेल आणि त्याच्यात सगळं नसेल, म्हणजे आजकाल लोक बायोटीन, आजकाल खूप याच्यामध्ये फॅड आलंय की बायोटीनच्या गमीज खायच्या. बायोटीन हा एक भाग झाला, पण केसांना फक्त बायोटीनची गरज आहे का? तर नाही, केसांना सगळ्या गोष्टींची गरज आहे. त्यामुळे परत coming back to same thing की ते एक आहार नाहीये जो केसांना छान ठेवू शकतो, तुम्हाला सगळ्या गोष्टींची गरज असते. त्यामुळे तुमचा रेग्युलर आहार तुम्ही कसा मेंटेन करताय आणि तुमच्या बॉडीचं म्हणजे तुमचं व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी, B12 deficiency, ह्याच्यात सगळ्या कॉमन डेफिशियन्सी ह्याला तुम्ही कसं मेंटेन ठेवताय रेग्युलर तुमच्या रोजच्या आयुष्यात, त्याप्रमाणे तुमचे केस रिस्पॉन्ड करणार.